नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता आणि मी पण मस्त मजेत आहे साईबाबाच्या कृपाने. आता होईल सुट्टी. सुट्टी झाल्या तुम्हाला मंदिर वगैरे दाखवल मी. ओके, चला तर मग बघू. बघू शकता कोणाकोणाला साईबाबा दिसले. हवे आहे, मोठा हवे आहे हा. नगर मनमाड रोड आहे हा. आणि इकडं साईबाबाचं हे गार्डन आहे. चार नंबर गेट समोरचं गार्डन आहे. हे बघू शकता तुम्ही. कधी बी दर्शनाला आला तर तुम्हाला हेच दिसतंय. इथं हमेशा चोवीस घंटे तुम्हाला गर्दीच दिसणार, हमेशा ट्रॉफिकच दिसणार. इथं पोलीस सुरक्षा, इथं जर काही अडचण आली तर ह्या पोलीस सुरक्षा दलापाशी जायचं. तुम्हाला चुकलात समजा तुम्ही मंदिराकडे आल्या चुकलात बिकलात ते दाखवायचं आणि रस्ता विचारायचा.
आई बहीण ती कुणाची असो, आई बहीण समजायला पाहिजे. आई बहीण. तू कशाचा शिकलेला आणि तू नीच आहे, नीच. तुला एवढं जरी कळलं असतं ना, ओबीसी हा प्रवर्ग आहे, जात नाही, त्याच्यात तीनशे सत्तर जाती आहेत, तरी तू असा बोलला नसतास. नीच माणसा. आतापर्यंत तर तुझ्यावर तरस येत होता, आता तर तो सुद्धा येत नाही. तू किच्या खालच्या पातळीचा असे कळून आलेला आहे. तू फक्त एकाला बोलला नाहीस, हा प्रत्येक माता माऊलीला बोललेलास, तू प्रत्येक स्त्रीला बोललेलास. ओबीसीतली असू नाही तर मराठीतली असू नाही तर कुठली पण असू, तू प्रत्येक स्त्रीला बोललेलास. कोणची स्त्री ओबीसीतली असली तरी मराठीत यायला तयार नाही होणार आणि मराठीतली असली तरी ओबीसीत जायला तयार नाही होणार. ओबीसी म्हणजे एक जात नाही भाई, प्रवर्ग आहे प्रवर्ग. त्याच्यात किती कास्ट आहेत. बेअकली कांदे, नासका कांदा, डुक्कर तोंडाचा. ती कॅप सांभाळ तुझ्या आधी, केसाचं टोपडं. हाके पिसाळलेली अवलादी. माता माऊल्यांवर इतके आंदोलन झाले आमचे मराठ्यांचे, माता माऊल्यांवर कधीच कुणी बोललं नाही. तू डायरेक्ट माता माऊल्यांवर बोललास. आता सगळं झालं तुझं, जातीय तेढ निर्माण करून झालं, सगळं झालं. आता माता माऊल्यांवर आला का? लेडीजवर बोलतो का आता तू? हरामखोर साला. त्या पोरीला आणि पोराला, तुमच्या समाजाची होती ना मुलगी, आणि त्या मुलाला जीवे मारण्यात आलं. तेव्हा कम नाही त्यांचा आंतरजातीय विवाह करून दिला. तेव्हा कुठं गेले होते साहेब तुम्ही? तुम्ही कुठलं भांडण कुणकड नेताय? त्याच्या तुम्हाला आहे का भेजा तरी? तुम्ही किती क गाडापटिले नाही, तुमचं काही होणार नाही आता. जे व्हायचं ते तर झालेलंच आहे. खूप सारे बांधव तयार आहेत, तुमच्या बहीण असेल तुमच्याकडं, लेक असेल, त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी. तुम्ही असं वक्तव्य करायलाच नव्हतं होतं, पण केलंय. हे तुम्ही फक्त मराठ्यांनाच म्हणून नाही केलंय, सर्वांनाच हे एक आव्हान आहे. सर्व माता माऊल्यांना हे एक आव्हान आहे. तुम्ही जे बोललायत ना ते.
तुम्ही माता माऊल्यांना बोललेच कसे मध्ये? पहिली गोष्ट तर काय दिमाग ठिकाण्यावर राहत नाही का? रात्रीची उतरत नाही असंच म्हणावं लागेल ना.